परभणीतील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या संबंधितांवर खुनाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं जिल्हा प्रशासनास निवेदन देण्यात आलं.
परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या शेजारील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथील संविधानाची विटंबना झाली. या प्रकरणात निषेध आंदोलन झाल्यानंतर पोलिसांनी गुन्हे दाखल केले असता पोलीस कोठडीत भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या संबंधितांवर खुनाचा गुन्हा दाखल करून त्याच्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्यात यावं. या घटनेला जे अधिकारी जबाबदार आहेत त्या अधिकाऱ्यांवर सखोल चौकशी करून गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं जिल्हा प्रशासनाला निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी PB ग्रुपचे प्रमुख गौतम चंदनशिवे, चंद्रकांत सोनवणे, अविनाश भडकुंबे, अभिजित गायकवाड, रवी काकडे, रवी सकट, अमोल कुंदूर, अमोल कदम, अमोल कांबळे, भैयासाहेब कांबळे, अजय ढावणे, बंटी कांबळे, सौरभ वाघमारे, सागर देडे, कैलास वाघमारे, गौतम शिंदे, अक्षय मस्के, तात्या गायकवाड, रंगा वाघमारे, दशरथ वाघमारे, प्रेम रणदिवे, गणेश वाघमारे, संदीप रणदिवे, शुभम वाघमारे, विवेक जमदाडे, लखन चंदनशिवे, सिद्धार्थ सकट, नागेश वाघमारे, नागेश सकट आदी उपस्थित होते.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम. संविधानाचा अपमान करणाऱ्या समाजकंटकांचा, संविधानाचा अपमान करणाऱ्या समाजकंटकांचा, संविधानाचा अपमान करणाऱ्या समाजकंटकांचा. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. जय भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा अपमान करणाऱ्या समाजकंटकाचा.